एक म्हण आहे, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. ही म्हण ऑस्ट्रेलियातील एका 3 वर्षाच्या मुलाला अगदी तंतोतंत लागू होते. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा, कारण सध्या ऑस्ट्रेलियातून व्हायरल झालेल्या एका व्हिडिओत हा छोटा मुलगा षटकारांवर षटकार मारताना दिसतोय. ह्युगो मॅव्हेरिक हिथ असं या मुलाचं नाव असून या मुलाचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जगभरातील क्रिकेट चाहते भरभरून कमेंट करत आहेत. काहींना या मुलामध्ये ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघाचे भवितव्य दिसत आहे, तर काही जण त्याची ग्लेन मॅक्सवेलशी तुलना करत आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की लहान असूनही हा मुलगा दमदार फलंदाजी करत आहे आणि सहजपणे मोठे फटके मारत आहे. व्हिडिओमध्ये एक क्षण असाही आहे जिथे हा मुलगा धावा काढण्यासाठी धावतो, नंतर डाईव्ह मारत क्रीजमध्ये पोहोचतो आणि नंतर त्याचे शतक साजरे करण्यासाठी हवेत बॅट उंचावतो. ह्युगो मॅव्हेरिक हिथ नावाच्या हँडलने इंस्टाग्रामवर या लहानग्याचा व्हिडिओ पोस्ट केलाय. चाहत्यांना हा व्हिडिओ खूप आवडलाय. एका चाहत्यानं कमेंट केली आहे की 2045च्या विश्वचषक फायनलमध्ये भारताला पराभूत करण्याची तयारी सुरू केली आहे. ह्युगो हिथच्या इंस्टाग्राम हँडलवर या मुलाचे क्रिकेट खेळतानाचे आणखी व्हिडिओ आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर चाहते म्हणत आहेत की ऑस्ट्रेलियाला भविष्यातील स्टार सापडलाय.